प्रत्येकजण धर्माशी निगडीत आहे. हे पहा, या गंगेवर जो आहे तो धार्मिक आहे असं नाही आहे, जो गंगेवर नाही आहे तोही धार्मिक आहे. या गंगेवर जो आहे त्यांनी जन्म घेतलाय एका मातेच्या पोटी, गंगेच्या बाहेर जे असतील त्यांनी मातेच्याच पोटी जन्म घेतलाय. आमच्यातला वर्णाश्रम भेद विसरण्यासाठी आम्हाला दत्तपुराणाची आवश्यकता आहे. इसवी सन पूर्व काळामध्ये जी दत्तात्रयाची उपस्थिती होती त्या काळात, ती ज्या पद्धतीने या दत्तपुराणात वर्णिलेली आहे ते जर ऐकलं तर तुम्ही अवाक व्हाल की दत्तात्रयांचा इतका जुना इतिहास आहे, दत्त संप्रदायाला एवढा तो भाग्यकारक आहे की तुम्हाला सहज वाटेल की असं काय, कपिल हे कोण होते, शंकर हे कोण होते, असं तुमच्या सहज मी ज्यावेळेला सांगायला जाईन तर त्यावेळेला सांगेन मी जीव, जगत आणि जगदीश्वर.